लंका त्यांचीच आहे, आम्ही सर्व हनुमान आहोत. लंका ही रावणाची जळते, त्यांना माहीत नाही. रामाला दाढी नव्हती, दाढी रावणाला होती. त्यांना रामायण आणि महाभारत वाचावं लागेल. महाराष्ट्राला सुसंस्कृत मुख्यमंत्री कायम मिळालेले आहेत. यशवंतराव चव्हाण यांच्यापासून परंपरा पाहिली, उद्धव ठाकरेपर्यंत हे सर्व तेवढे संस्कारी आणि सुसंस्कृत मंत्री होते. ते साहित्य, कला, काव्य यामध्ये रमायचे. त्यामुळे कोणाचं काय जळतं हे लवकरच कळेल. मुळात दिल्लीची लंका जळते. लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही ज्या लंकेत गेलेले आहात त्या लंकेत आम्ही जात आहोत, तर तुमचं काय होणार? विचार असे चोरून मिळत नाहीत. चोरटे भामटे यांचे राज्य आता या राज्यावर सुरू आहे आणि आता लवकरच आम्ही ते नष्ट करू, अशी डायलॉगबाजी आम्हाला सांगू नका. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत तयार झालो. आम्हाला अधिक चांगले डायलॉग करता येतात. सध्याचे मुख्यमंत्री आहेत दाढीवाले, त्यांना विचारा याच्यावर तुमचं काय मत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्यांना राज्यसभा परत दिली, याच्यावर तुमचं काय मत आहे? का आता कोणाची लंका तुम्ही जाळणार आहात? तुमच्या शेपटीला आग लावून घेत आहात. लंकेला नाही, तुमच्या दाढीला आम्ही आग लागणार आहोत. तुमची दाढी आम्ही पेटवणार आहोत. आज मी त्यांचा गुंडांबरोबरचा फोटो मुद्दाम टाकला नाही, त्याला गॅप दिले, विश्रांती दिले. जरा घाबरले आहेत, अस्वस्थ आहेत, त्यांना झोप येत नाही, कारण लवकरच असे काही फोटो माझ्याकडून येणार आहेत. अमित शहा यांना देखील विचारावं लागेल हा माणूस नेमका आहे ते. अमित शहा यांना देखील विचार करावा लागेल की हा काय माणूस नेमला आहे. पोलिसांची कामं आहेत, पोलिसांना करू द्या. पोलिसांना कधी कधी अशीही कामं करायला संधी भेटली पाहिजे.
नाही, लंका त्यांचीच आहे, आम्ही हनुमान आहोत सगळे. लंका ही रावणाची जळते, त्यांना माहीत नाही. हा, रामाला दाढी नव्हती, दाढी रावणाला होती. त्यांना रामायण वाचावं लागेल, त्यांना महाभारत वाचावं लागेल. काय आहे की या महाराष्ट्राला सुसंस्कृत मुख्यमंत्री कायम मिळालेले आहे. यशवंतराव चव्हाणांपासून परंपरा जर आपण पाहिली उद्धव ठाकरेपर्यंत सगळे संस्कारी आणि सुसंस्कृत मुख्यमंत्री होते. ते साहित्य, कला, काव्य याच्यामध्ये रमायचे, लेखक त्यांच्याबरोबर असायचे. त्याच्यामुळे कोणाचं काय जळत आहे बरं का, हे लवकरच कळेल ना. मुळात दिल्लीचीच लंका जळते. लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही ज्या लंकेत गेलेला आहात ना, ती लंकाच आम्ही जाळतो आहोत, तर तुमचं काय होणार? हे दाढीबिडीच्या गोष्टी आम्हाला सांगू नका. विचार असा चोरून मिळत नाही. चोरटे भामटे यांचं राज्य राज्यावर सुरू आहे आणि ते लवकरच आम्ही नष्ट करू. हे असे डायलॉगबाजी आम आम्हाला सांगू नका. आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीत तयार झालो, आम्हाला अधिक चांगले डायलॉग फेकता येतात. मग त्याच्यावरती तुमचे सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत दाढीवाले, आ दाढीवाले काडीवाले, त्यांना विचारा याच्यावर तुमचं काय मत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला राज्यसभा परत दिली, याच्यावर तुमचं काय मत आहे का? आता कोणाची लंका तुम्ही जाळणार आहात की तुमच्या शेपटीला आग लावून घेताय? हा, लंकेला नाही, तुमच्या दाढीलाच आम्ही आग लावणार आहोत, तुमची दाढीच आम्ही पेटवणार आहोत, हे लक्षात घ्या. त्यांना सांगा जाऊन, तो ऐकत असेलच ते आत्ता. आज मी मुद्दाम त्यांचा गुंडांबरोबरचा फोटो टाकला नाही, थोडी त्यांना गॅप दिलेली आहे. विश्रांती, जरा घाबरले आहेत ते, अस्वस्थ आहेत, झोप येत नाही त्यांना, कारण लवकरच असे काही फोटो माझ्याकडून येणार आहेत बरं का, की अमित शहांना सुद्धा विचार करावा लागेल की काय माणूस नेमला आहे. आता पोलिसांची कामं आहेत, पोलिसांना करू द्या. खरोखर पोलिसांना कधी कधी अशी कामं करायला संधी मिळाली पाहिजे ना. प्रत्येक वेळेला या दाढीवाल्यांच्या गाडीवाल्यांच्या गुंडांच्या मागे राहून राहून ते कंटाळले आहेत. कधी कधी त्यांना तांत्रिक कामं करू द्या.